नगर तालुका शिवसेना उद्धव ठाकरे गटाची बैठक हॉटेल यश ग्रँडमध्ये पार पडली. यावेळी जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, तालुका प्रमुख राजेंद्र भगत, माजी सभापती प्रवीण कोकाटे, संदीप गोविंद मुकाटे, गिरीश जाधव, प्रवीण निमसे, प्रवीण गोरे, जीवा लगड, जालिंदर शिंदे, संतोष काळे, योगेश लांडगे, रघुनाथ झिने आदींसह नगर तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी कारले, झोडगे, भोर यांच्यावर गंभीर आरोप केले. शिवसेनेनं यांना सर्व काही दिलं, व्यक्तिगत स्वार्थासाठी शिंदे गटात प्रवेश यांनी केलाय, यांच्या कपाळावर सुद्धा गद्दारीचा शिक्का बसलाय, त्यांच्या मागे जन्मत नाही, असा हल्लाबोल प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गट सोडून गेलेल्यांवरती केला.
जसं सूर्याजी पिसाळ इतिहासातलं पात्र काय सांगून जात की गद्दारीच केली तरी महाराजांबरोबर. सूर्याजी पिसाळ नाव आपण इतिहासातल्या पोरांना सांगितलं, काय रे सूर्याजी पिसाळ कोण, तिथे सांगेल की शिवाजी महाराजांना धोका दिलेला माणूस. तसं इतिहासामध्ये, राजकीय इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर गेलेल्या सगळ्या आमदाराला गद्दार हा शब्द ठसठशीत लागून होणार. त्यांनी किती जरी म्हणलं, अहो अशा कितीतरी घटना घडलेल्या आहेत विधानसभेच्या वेळेस, लोकसभेच्या वेळेस. हे फुटलेले आमदार ज्यावेळेस स्टेजवर जात होते किंवा रस्त्याने जात होते किंवा पदयात्रेत जात होते त्यावेळेस कोणीतरी म्हणायचं अरे गद्दार, पण यांना काहीच करता येत नव्हतं, सहन करावं लागत होतं, गद्दार म्हणायला सहन करावं लागतं. तशी परिस्थिती आपल्या तालुक्यातून जे गेले पुंडलिकराव त्यांना तीच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होते की जसा त्यांच्या कपाळावर गद्दारीचा शिक्का बसलेला आहे तसाच ही जी मंडळी गेलेली यांच्या सुद्धा कपाळावर गद्दारीचा शिक्का त्या ठिकाणी बसणार. बरं का आपण काय कमी केलं होतं? दोन दोन वेळेस जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती, उपसभापती गेले, 2 जिल्हा परिषद सदस्य, 3 पंचायत समिती सदस्य. मला वाटलं 60-70 गाड्या जातील जिल्हे सर, असं वाटलं होतं मला की एक गाडीला फोटो चिटकत नाही आला की काहीतरी मुंबईला चलो मुंबई म्हणून 60-70 गाड्या काय असते ना. मला तो 5 जण, 2 जिल्हा परिषद सदस्य, 3 पंचायत समिती सदस्य, 60-70 गाड्या कमीत कमी जाते म्हणून तो मोजून 4 गाड्या,
तीनच गेल्या,
3 गाड्या, सगळे टोटल 50 मुंबईला. त्याच्यातले शिंदे सेनेचे मुळात गेलेले पहिले ते जवळजवळ 20-22, हे राहिले किती 27-28, त्याच्या नगर शहरातले 10-12, हे 16 किंवा 17 माणसे कुठले, म्हणजे यांच्या मागे 2-2 माणसं सुद्धा नाही.
आणि ह्या शिवसैनिकामुळं तुम्हाला जनतेने निवडून दिलेले. आता बघूत ना पुढं येतात निवडणुका, त्यावेळेस नका सांगू की आम्ही काही कारणास्तव तिकडे गेलो होतो, आता परत येतो शिवसेनेत. आता तुम्हाला शिवसेनेत परत नाही, तुम्हाला उमेदवारी नाही.
करू नका, माझ्याजवळ सुद्धा उभे करू नका.
म्हणलं की दानके काढायला पाहिजे होते ते आमचे पुंडलिक महाराज, आणि मी गाडे सर आहे, माझ्या विचारात फरक पडला, नाही तर मग मी त्यांच्या संगतीला गेलो असतो तिकडं कोतकर जगता कडलेच्या. माझा स्वभाव असा आहे म्हणून मी आपण टिकून राहिलो किंवा त्या पद्धतीने राजकारण आपण करतो. पण एक सांगतो, त्यांना पराभूत केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हेच त्यांना रूम नाही येत, त्यांना पराभव करणं हेच रूम नाही त्यांना हल्ल्यासारखं. म्हणून त्याचा जास्त विचार करू नका, कोण कशामुळे गेलं काय गेलं सगळं माहिती आहे आपल्याला. त्यांच्यावर जास्त बोलायचं नाही, टीका करायची नाही, काय करायचं नाही. आपण आपलं काम त्या ठिकाणी करीत राहायचं. शिवसेना परत एकदा भक्कम करायची. आणि आजच मी सर्वांना सांगतो की आपण मागच्या वेळेस ज्या जागा जिंकलेल्या आहोत किंवा लढलेल्या आहोत, बहुतेक आपण लढलेल्या सगळ्याच जागा जिंकलेलो आहे. एकही जागा आपण शिवसेनेची जी लढलो ती पडलेली नाही. तर एक पडली वाटतं दरेवाडे गटाची, एक नागरजवळ गणातली, दोन जागा फक्त आपल्या पडल्या. जेवढ्या जागा आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना लढलेल्या आहोत त्या प्रत्येक जागेवर आपण शिवसेनेचा उमेदवार देणार आहोत. आणि त्या जागेत तो उमेदवार तुम्ही सांगायचा आता त्या त्या गणातल्या लोक कार्यकर्त्यांनी एकत्र राहायचं, गणातून याला उमेदवारी द्या, जिल्हा परिषद गटातून याला उमेदवारी द्या, त्याला उमेदवारी देऊन आपण त्या ठिकाणी निवडून. आता मला खरंच आज अभिमान वाटला तुमच्या सर्वांचा की मागच्या वेळेस आपण त्या विधानसभेच्या सभेला फार मोठी ताकद लावली होती, याच्यापेक्षा थोडे लोक जास्त होते. आणि आज काही नाही, मी तर एक दोघाला जर सोडलं तर कोणालाच फोन केला नाही. पोपट असेल, संदीप असेल, प्रवीण असेल आणि राजू भगत, या तिघा चौघांनीच ठरवलं. मी तर म्हणलं लवकर घेऊ आपण लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, परंतु
याचं सर्व श्रेय गाडे सर तुम्हाला जातं, कारण तुम्ही कुठलाही स्वार्थ त्या ठिकाणी न ठेवता गेल्या 25 वर्षापासून आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून फक्त संघटना आणि संघटनेचा विचार केला. तुम्हाला पक्षाचं जिल्हा प्रमुख पद सोडता तुमच्या राजकीय आयुष्यामध्ये कोणताही सत्तेचं पद तुम्हाला मिळालेलं नाही.
ही एक शोकांतिका कायमच आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये कायमच राहील. आपण आता खूप मोठा प्रयत्न केला, परंतु आपल्याला पक्ष नेतृत्वाने यावेळेस तिकीट दिलं नाही. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आम्ही तुम्हाला सांगत होतो काही गोष्टी आपल्याला विरोध दर्शवावा लागेल, परंतु तुम्ही आम्हा सर्व शिवसैनिकांना विश्वासात घेतलं, घरी बोलवलं आणि आपल्याला सर्व झालं गेलं विसरून आपल्या पक्षाने जे उमेदवार दिलेत, आघाडीने जे ठरवलंय, आघाडी बरोबर राहून आपल्या पक्षाबरोबर राहून पक्षाचंच काम करायचं असं तुम्ही आम्हाला सांगितलं. तुम्हाला तुमचा जो त्या ठिकाणी तिकीट मिळालं नाही, तुमची नाराजी लांब ठेवली आणि आम्हा सर्व शिवसैनिकांना तुम्ही ऍक्टिव्ह केलं आणि आपण त्या ठिकाणी झोकून देऊन आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व आघाडीच्या उमेदवारांचं काम केलं. परंतु आपल्या काही मंडळीमुळं तुमच्या या प्रयत्नाला गालबोट लागलं आणि आपल्या आघाडीचे काही उमेदवार त्या ठिकाणी पराभूत झाले. असो सर, परंतु हे सर्व मंडळी जात असताना आता पोपटराव असतील, संदीपजी गुंड असतील, राजेंद्रजी भगत असतील, या सर्व मंडळींना, रवी शिंदे सर असतील, आता सर्वच मंडळी आहेत, सर्वांना चाचपणी करण्याचा प्रयत्न केला. मलाही सुद्धा विचारण्यात आलं की या ठिकाणी परिस्थिती अवघड आहे, आपल्याला सत्तेबरोबर जाण्याशिवाय पर्याय नाही. परंतु सर, शिवसेना हे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या विचाराने प्रेरित होऊनच आम्ही या ठिकाणी तुमच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत आलो. त्याच्यामुळे सत्ता असो अथवा नसो आम्हाला काही फरक पडणार नव्हता. त्याच्यामुळे मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की या ठिकाणी उद्धव साहेब तर त्या ठिकाणी आमचे नेते आहेतच.
बरेचसे म्हणजे ज्यावेळी ते बाहेर पडले बरेचसे आता बरेच चर्चा करतात, त्याच्यावर गाडे सर बोलतील का गाडे सर थांबणार येतं, गाडे सर आता नाही येतं म्हणून तुम्ही चला आमच्या बरोबर. परंतु मी साक्षीला आहे, विलास शाळे साक्षीला आहे. गाडे सर म्हटले संदेश म्हणतो माझ्यावर अन्याय झाला तर मी संदेशला तुम्ही बोलून घ्या. आम्ही रूम मध्ये बसलो 10-15 दिवसाची 15 दिवसाची पूर्वीची गोष्ट आहे. सर कारले साहेबांना म्हटले मी जिल्हा प्रमुख म्हणून थांबतो, मी तुझं नाव उद्धव साहेबांसोबत सांगितलेलं आहे. उद्धव साहेबांना ज्यावेळेस मीटिंग मध्ये बोललो होतो तर उद्धव साहेबांसुद्धा सर म्हटले तर मी थांबतो. उद्धव साहेब म्हटले नाही सर, तर सर उद्धव साहेबांसुद्धा माहिती आहे सरांची तब्येत थोडी ही होती, परंतु सर तुमची तब्येत चांगली आहे, त्यामुळे सर सुद्धा उद्धव साहेबांना म्हणले मी नाव सुचवलं. सरांनी सुद्धा उद्धव साहेबांपुढे नाव सुचवलं, पण उद्धव साहेब म्हटले तुम्ही सर 2-3 महिने फक्त आराम करा, परत संघटनेला मला माहिती आहे तुम्हाला काय. इथून नंतर मग कारले साहेबांना बोललो, कारले साहेबांना तू जिल्हा प्रमुख हो.
लगेच. तर ते म्हणले मी विचारतो घरच्यांना, मी साक्षीला आहे त्याच्या. संध्याकाळी म्हणले विचारून सांग मला, वरती सांगायचंय 2 दिवसात नाव तुझं डिक्लेअर करायचंय, ते मी साक्षीदार आहे त्याला. तर मी परत 2 दिवसांनी ते म्हणले मी सांगतो विलास शेडगे म्हणले तू घरी जा. ते म्हणले घरच्याला परत काही नाही. परत मी त्यांना म्हणलो अरे सर तुम्हाला जिल्हा प्रमुख करते, तुम्ही थांबा, आपण सगळे एक कुटुंब आहोत, एक कुटुंबाप्रमाणे आतापर्यंत आपण वागलेलो आहे, तुम्ही थांबा. नाही नाही म्हटले मला सरांचं काढून मला घ्यायचं नाही. म्हणून सर स्वतः म्हणतात ना असं अडचणी भरपूर आहेत त्यांना, ते म्हणले अडचणी भरपूर आहेत. आमच्या सारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला काय अडचणी येतात, जेऊर गटासारख्यांना तिथं आम्ही काम करतो तिथं काय अडचणी येतात, पण ते मी सांगू शकत नाही. आपल्याला कळले राजकारण, तुम्ही मोठ्यांना काय सांगता का आम्हाला अडचणी येतात, आम्हाला सुद्धा अडचणी येतात ना, पण आम्ही ते सांगत नाही पक्षांना का आम्हाला जे जबाबदारी दिली सरांनी ते आम्ही ती राबवतो, त्याच्यामुळे आम्हाला ती अडचण सांगायची नाही ना. आपल्या हिंमत आहे, रडायचं नाही लढायचं असं बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे. आणि 5 सत्ता येते जाते, सत्तेचं काय, आणि शिवसैनिकाला कधी सत्ता असती? पंचायत समिती जिल्हा परिषद सोडून शिवसैनिकाला कधी सत्ता असती? ते म्हणतात वरून काम होत नाही. आता मी पेपरला वाचतो, कामामुळे आम्ही गेलो. आजपर्यंत वरची कोणता निधी वापरला आपण? आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्याच माध्यमातून आपण निधी वापरला ना, आणि ती गट्स आदरणीय गाडे सरांनी आपल्या स्वातंत्र्य दिलं, ती आपण आपल्या पातळीवर आपण राबवत आहोत. मग वरची अपेक्षा कशाला करायची? आणि 5 वर्ष जाते मग सरांनी.
सर, जर जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षात जाणार नाही आणि कुठल्या आमिषाला आम्ही बळी पडणार नाही. आणि अन्यायाविरुद्ध लढायची आमची ताकद आहे, किती मोठा असू द्या, किती बी जेऊर गट असो, जे राहुरी तालुक्यात आम्ही लढलो त्यांच्या विरोधात. काय केलं आमचं? आमच्या खोटे नाटे समोरासमोर तर आलेच नाही. खोटे नाटे केस करून या सगळ्या गोंधळात आम्हाला पाडून त्यांना वाटलं आता तरी माणूस गप्प राहील. आम्ही गप्प कधीच बसत नसतो. आम्ही काय यांच्या विरुद्ध लढणार, यांचा माणूस तिथे उभा राहिला का आम्ही तिथं फॉर्म भरणार, आम्ही तिथं निवडणुका लढणार, आणि आम्ही निवडणुका लढणार नाही, आम्ही निवडणुका जिंकणार. आमदारकीला काय झालं हे सगळ्याला माहिती. आणि म्हणून सरांसारख्या माणसाचे आशीर्वाद आपल्या जर पाठीमागं असले गेली 25-30 वर्षापासून पंचायत समितीवर हा शिवसेनेचा झेंडा पडत का पडतोय? त्यावेळेस काय यांच्याकडे पैसे नव्हते, यांच्याकडे ताकद नव्हती, तरी शिवसेना ही पंचायत समितीवर आपला सभापती असायचा. ही गाडे सरांची ताकद, मग गाडे सरांनी जे तयार करून ठेवले, प्रत्येक गावागावात माणसं तयार करून ठेवले. आजही माणसं पुढे गेलेले नाही. जरी कोणते नेते आपल्यासारखे नेते इकडे तिकडे गेले असले तरी माणसं जागचे कोणी गेलेले नाही. आणि इथून पुढे खऱ्या अर्थाने जी लोकांनी पक्ष बदललाय, आज पाहता मुंबई महाराष्ट्रासारख्या ठिकाणी शासनात सत्ता असून सुद्धा एका कवितेने वाट लावून टाकली, एका कवितेने वाट लावून टाकली. म्हणजे एक माणूस या लोकांना आवरणं, एवढी सत्ता मजबूत सत्ता असून सुद्धा तो माणूस आवरणं का आवरत नाही? सत्य आहे ना, सत्य म्हणून आवरत नाही. त्याला कोर्ट काय करू शकत नाही, त्याला जगातली कोणतीच यंत्रणा काय करू शकत नाही. फक्त तुमच्या गुंड त्याला मारू शकते, त्याच्या पलीकडे तुम्ही काय करू शकता? आज त्यांनी सरने त्या एका कवितेने नुसती समाजात सगळी त्या कामराने सगळं धुमाकूळ माजून टाकला आणि एवढं नाही नाही करून पैसे बी कमवले. बाकीचे तबले वाजून पेंडे वाजून मेले लोक, पैसे मिळेल नाही. याला एका कवितेत करोडो 5-6 करोड रुपये त्याच्या अकाउंटला ऑटोमॅटिक जमा झाले. कोणाला म्हणायची गरज नाही पडली की मला पैसे लागते.
म्हणजे असा कलाकार मला वाटतं मी आता पहिल्यांदा पाहतो. आणि त्याची ताकद आहे, खरी पद्धत मांडली त्या माणसाने, म्हणून आज त्याला आज इज्जत आहे, नाही तर लोकांनी बी चपलांनी मारला असतं. तुम्ही गद्दार, तुम्ही पक्ष बदलला गद्दार, पण असे टोले मारले का त्या माणसाला मी म्हणतो विचार सुचले कडून मी आज विचार, लय कवी होऊन गेले, लय कविता लिहिणारे, पिक्चरच्या स्टोरी लिहिणारे होऊन गेले, पण अशी स्टोरी आतापर्यंत जन्मलाच नाही लिहिली. एकदम साध्या सरळ 10-20 माणसाच्या 10-20 ओळीत 10-20 शब्दात त्यांनी त्याच्या असं मांडलं का असे फटके बसले का झोपताना सुद्धा ते गद्दार त्यांना आठवत असं. इकडला गद्दार वेगळा, पण तिथं ते कवितेत मांडलेला गद्दार लय टोचत काळ झाला. तुम्ही बघा म्हणून बघा ती कविता अशी युट्यूबला लावून पहा, त्याचे शब्द आहेत ना, एक एक शब्द यांना झोपा सुद्धा येत नसते, इतके बेकार शब्द ते लागत आहेत.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.